आपल्याकडे एक असं पुस्तक आहे ज्याच्यात ना एक मुलगा आहे छोटासा आणि तो रोज गुरे चारायला जायचा.
ती बरोबर करते का? ए, ती बरोबर करते का बघा वेदू, ती बरोबर करते का बघा बरं.
कोण?
आणि एक एक दिवस काय होतं ना, त्याचं
मी काय सांगितलं?
वासरू येतच नाही चरून. मग तो काय करतो, काय काय घडतं पुढं, कोण कोण भेटतं, अशी एक गोष्ट आहे.
कोणाला माहिती आहे का मी काय सांगितलं, कशाविषयी सांगितलं? आपण एक दोन कशाला लावतो बघा.
हात खाली कर बरं.
त्या ब्लॅकबोर्डला कोणता शब्द आहे?
हां, कोणती गोष्ट आहे तुम्हाला माहिती आहे का? त्या पुस्तकाचं नाव काय माहिती आहे तुम्हाला?
जा ना हात लावून ये, जाऊन जागेवर येऊन बस.
शंभू. एक हत्ती वासरू.
हं?
अनन्या, हिच्याकडे लक्ष दे, ती काय करते.
एक हत्ती वासरू. वासरू. हत्ती वासरू.
तो हात खाली करून सांग ना.
हत्ती वासरू. हत्ती वासरू.
हट्टी वासराची अशी गोष्ट आहे.
जागेवर येऊन बस.
अच्छा, सांग बरं काय गोष्ट आहे?
हत्ती वासरू.
पियुषाने बरोबर केलं का?
हट्टी वासरू, बरोबर ओळखलंय हां तुम्ही दोघांनी.
हत्ती
सांग बरं काय गोष्ट आहे, थोडक्यात सांग.
काय सांगितलं मी? टीचरांना सांगते.
वासरू.
आठवते का तुला?
आपण एक दोन लावतो ना, त्या ब्लॅकबोर्डला हात लावून जागेवर येतो.
अच्छा, पुस्तक कुठलं आहे याच्यातलं?
ते चुंबकाचे नाही का
याच्यातलं कुठ पुस्तक कुठलं आहे बरं, दाखव याच्यातलं.
ते नाही. हा बघा बरं त्यांच्याकडे.
ते आहे, उचल. हम्म. ठीक आहे, तुझ्याकडं राहू दे. आणि आठवते का सांग तुला गोष्ट?
आले का? आले का टीचर? हा, जागेवर येऊन बसल्या.
गोष्ट आठवते का सांग तुला?
तुमचं लक्ष असतं का?
वाचले दोन
हा वेदू, इकडे लक्ष
हां,
वाच वाचलो दोन.
दे.
आठवते ना पण? अच्छा, सांग ना मग.
हम्म, वेदू, तू आपल्या दिनदर्शिकेला हात लावून जागेवर
टीचर मी
हां, सांग.
येऊन बस जा.
एक होतं वासरू, ते दररोज चारा खायचं,
हम्म.
अनन्या, बाहेर ये.
ते घरीच नाही यायचं. मग
त्या मुलाचं नाव काय होतं, आठवतं का तुम्हाला?
मी काय सांगितलंय त्याला लक्ष द्या, हाताची घडी घाल. तुमच्या लक्षात आहे का मी काय सांगितलं?
आठवतंय कोणाला? हा,
बरोबर करतोय का तो?
मुलगा होता.
हो, पण मुलगा आहे ना तो, दाखव श्रावस्ती मुखपृष्ठ.
तनू, बरोबर जायचं नाही.
हां, बघा, मुखपृष्ठावर तर मुलगा दिसतोय बघा.
मुकेश पुष्ट मला
वेदू, बघ आता त्याच्याकडे.
त्याचं नाव काय होतं आठवतंय?
मला
काय होतं तुला आठवतंय? सांग बरं.
तिथं उभा राहा वेदू.
मला कुत्ता आणि इथून ना
मी सांगते हा, वंशा नाव होतं त्याचं. काय? हा, आणि वंशाचं ते वासरू होतं.
जाऊ दे हात लावून ये.
बरोबर, छान ओळखलंय हा. टाळ्या वाजवा दोघांसाठी पण.
जा बरं, जाऊन लावून ये ना दिनदर्शिकेला.
मस्त, ठेवते पुस्तक आता. हम्म. बघा आता पुढचं पुस्तक बघा हा, सांगते मी, सगळ्यांनी नीट ऐकायचं बघा हा.
कोणीच नाही आलेलं. तू दिनदर्शिकेला हात लावून जागेवर येऊन बस बरं. दिनदर्शिका कुठे आहे?
असं एक पुस्तक आहे हा, याच्यामध्ये
वेदू, त्याला घेऊन जा रे तुझ्यासोबत, त्याला दिनदर्शिका दाखवून आण बरं.
त्याच्यात ना एक छोटासा ससा असतो आणि तो एका वाघाच्या गुहेत जातो.
त्याच्याकडे लक्ष ठेवा.
हम्म.
तिचे मला वाटत येते.
आणि तो तो घाबरवतो सगळ्यांना. काय बोलतो बरं तो?
मी
एकाने सांगायचं कोणीतरी. कोण सांगणार? बास, मस्त मस्त, छान. कळलं कळलं, सगळ्यांना माहीत आहे.
असं इकडं नाही बघायचं, दिनदर्शिकाकडे आपल्या दिनदर्शिका कुठे आहे आपली दिनदर्शिका?
अच्छा, ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी पुस्तक दे हातात माझ्या, कोणतं आहे ते? अच्छा, नाव काय त्या पुस्तकाचं बरं?
पियुषा, दिनदर्शिका कुठे आहे?
ससुल्या आहे
बघा, या पुस्तकाचं नाव आहे मी आहे ससुल्या गडी. बरोबर, छान. टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांसाठी. सगळ्यांनी बरोबर ओळखले. हा, आता बघा, रिषभला विचारणार आहे मी. रिषभ, आता इथे एक पुस्तक आपलं असं ठेवलेलं आहे ना की त्याच्यात एका
काय सांगितलं ग?
भोपळ्याची गोष्ट आहे.
काय सांगितलं?
कोणीच नाही सांगायचं हा, मी फक्त रिषभला विचारलेलं आहे, तो सांगणार आहे बरोबर.
टीचरांनी काय सूचना दिली?
अच्छा, काय नाव आहे रे त्या पुस्तकाचं? थांबा थांबा, नाही, रिषभला विचारलंय, त्याला सांगू दे. असं नाव आहे का पुस्तकाचं?
टीचर, मी सांगू का?
हा,
भोपळा एक गोप होती.
पुस्तकाचं नाव सांगा मला.
पुस्तकाला हात मला पुस्तक मला पुस्तक मला
बघा, त्याची सुरुवात ऐका ऐका, त्याची सुरुवात कशी होते?
मला
आम्ही एक बी लावलं, त्याला पाणी घातलं, दोन पाने आली, वेल वाढली.
आम्ही टीचर.
बरोबर. पण मग गोष्टीच्या पुस्तकाचं नाव काय आपल्या? नाही नाही,
पुस्तक
बी लावलं. बरोबर, ठीक आहे. पण रिषभसाठी टाळ्या वाजवा, त्याने पुस्तक बरोबर ओळखलंय ना. ह्याच्यामध्ये एक पुस्तक आहे बघ,
टीचर
ह्याच्यात त्याच्यातनं भाकरीची गोष्ट आहे. कुठलं कुठलं पुस्तक आहे? नाव काय त्याचं? नाव सांग आधी.
कोंबडी. कोंबडा.
आ, ठीक आहे. पुस्तक दाखव कोणतं आहे,
नको जाऊ बाहेर, ती बरोबर मध्ये येणार.
कोंबडी.
दाखव.
कोंबडा.
तिने बरोबर दाखवते का बघू आपण. हा,
टीचर, मी दाखवू?
वेदू,
बरोबर, छोटीने बरोबर सांगितले. बघा, हे आहे
भाकरी.
भाकर पुस्तक, बरोबर. आणि तिने नाव पण बघा बरोबर सांगितले. तुम्हाला लेखक आठवतात का याच्यातले?
हो.
अच्छा, कोणी लिहिलेलं आहे?
टीचर, मी सांगू का?
हा सांग, कोणी लिहिलंय हे पुस्तक?
टीचर, मी सांगू का?
हम्म,
येऊ दे ना.
कोणत्या सरांनी?
टीचर.
वा, मस्त.
टीचर.
टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी एकदा. वा, हुशार आहे तुम्ही तर, बरोबर ओळखले हा तुम्ही.
टीचर, मी पण.
हा हो, सगळ्यांनी बरोबर ओळखले.
मी पण. टीचर,
बघा आता.